नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आलेलो आहे आमच्या गवताच्या शेतामध्ये. पहा, त्या दिवशीसुद्धा मी या शेतामध्ये आलोच होतो. तर आज मी या शेतामध्ये आलो होतो आमच्या कापलेल्या गवताला एका जागी गोळा करण्यासाठी. तर हे वावर आम्ही खास गवतासाठी राखून ठेवलेले असते. दरवर्षी येथील गवताला कापून आम्ही आमच्या गोठ्यामध्ये किंवा परड्यामध्ये याची गंज लावून ठेवतो. पहा, अशा प्रकारे अनेक ठिकाणी या गवताला गोळा करून सुद्धा ठेवलेले आहे. हे येथील कापलेले गवत हे आमच्या संपूर्ण मशीनचे एका वर्षाचे पूर्ण गवत असते. एक वर्षासाठी हे गवत आम्ही येथूनच नेत असतो. पहा, तिकडे सुद्धा एक गंज लावलेली आहे. पहा, ही आहे आमच्या गवताची गंज. या गंजीमध्ये सुमारे 500 किंवा त्यापेक्षा जास्त पेंढ्या असतात. पहा, आता या गंजीला लावण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही गवताच्या पेंढ्या या गंजीच्या आसपासच टाकत आहोत. ही गंज या शेताच्या मध्यभागी असल्यामुळे खूप लांबवरून अशा प्रकारे गवत येथे आणून टाकावे लागते. पहा, सर्व बाजूने या गंजीसाठी आम्ही गवताची पूर्ण व्यवस्था करून ठेवली आहे. आता तुम्ही दुसऱ्या अँगलने ही गंज पाहत आहात. पहा, ही सुमारे एवढी मोठी गंज आहे. पहा, या एका गंजीमध्ये सुमारे 1000 पेंढ्या तरी असाव्यात. पहा, ही गंज किती मोठी व लांब आहे. या गवताच्या पेंढ्यांना गोळा करण्यासाठी मी व मम्मी तसेच पप्पासुद्धा आले होते. यानंतर मी घरी आलो. आता तुम्हाला काय वाटते आहे मी कुठे असेल? तर मी आहे आमच्या घराच्या पत्र्यावर. तर या घराच्या पत्र्यावर खूप सारा लिंबाचा पाला साचलेला असतो. दरवर्षीप्रमाणे पावसाळ्याच्या आधी आम्ही या पत्र्याला एकदम स्वच्छ करतो. पहा, सर्व बाजूला हा लिंबाचा पाला पडलेला असतो. दरवर्षी अशा प्रकारे किरसुनीने हा संपूर्ण कचरा या पत्र्यावरून झाडावा लागतो. पहा, हे आहे आमचे लिंबाचे झाड. या झाडाचा बहुतेक पाला हा केवळ आमच्या घराच्या पत्र्यावरच पडतो. या कचऱ्याला जेव्हा मी एका जागी गोळा करून भरले तेव्हा पहा, हा संपूर्ण टब भरला. तसेच शिल्लक असलेल्या पाल्याला सुद्धा मी दुसऱ्या टपात भरून ठेवले आणि या उरलेल्या कचऱ्याला सुद्धा मी अशा प्रकारे किरसुनीने पत्र्यावरून खाली ढकलून दिले. पूर्वीच्या कचऱ्याला मी टपामध्ये भरले, पण या कचऱ्याला मी असे का फेकून देत आहे हे आढळल्यामुळे कचऱ्याला सुद्धा खूप वाईट वाटले असेल.
मैं इन सारी चीजों से बहुत आगे निकल चुका हूँ। My God, अब इस जीवन में मेरा कोई काम नहीं। देखो सचिन, मैं जा रहा हूँ।
आज तारीख आहे 31 डिसेंबर आणि उद्या 1 जानेवारी. तर हा दिवस खूपच स्पेशल असणार आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.